विठ्ठल मंदिराच्या बाबतीतलं कॉरिडॉर, त्याच्यात मी मंत्री झाल्यानंतर 2 ते 3 बैठका झाल्या. विखे पाटील साहेब पालकमंत्री असतानाची बैठक झाली होती. आपल्या उपसभापती नीलमताई गोरे यांच्याही माध्यमातून झाल्या होत्या. त्यावेळेसही मी काय सुचवलं होतं, काही पत्रकार असतील आलेले तिकडं, त्यावेळेस मी त्यांना एक सुचवलं होतं की कॉरिडॉर निर्मिती म्हणजे दणकन लगेच पोकलँड आणा आणि त्या मंदिराच्या कडचे 100-200 मीटरचा धडा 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 पाडायला चालू करा, झाला कॉरिडॉर. ही संकल्पना नाही. काम करण्याजोगं भरपूर आहे. डायरेक्ट मंदिराला हात घालणे किंवा डायरेक्ट त्या घरांना हात घालणे ही प्रगती नव्हे, नाही का? याच्यासाठी आपल्याला करायचंच असेल, पहिला नदी सुधार प्रकल्प करा भीमाचा. उजनीतलं पाणी बाहेर पडल्यानंतर ज्या पंढरपूरचं किंवा आसपास असणाऱ्या काही इंडस्ट्री किंवा शहरी भागातला जे गटारचं पाणी जातंय त्या ठिकाणी सेपरेट पाईपलाईन टाका, ती STP करा, ते पाणी स्वच्छ करा आणि ते स्वच्छ केल्यानंतर ते पुन्हा भीमा नदीत सोडा. ह्या पद्धतीचं आपल्याला काम करू शकतो, ते करू शकतो. घाट दुरुस्ती करू शकतो, घाट बांधू शकतो. ह्या पद्धतीच्या पहिले वाळवंटातली कामं आपण कंप्लीट करा, त्याला जवळपास 2 ते 3 वर्ष जाणार आहेत. आलं का लक्षात? कॉरिडॉर करायचा म्हणजे वाराणसी सारखं डायरेक्ट तुम्ही घरात घुसायचं, घरं पाडायची आणि मंदिराला पण रिकामं करायचं आणि झाला आमचा कॉरिडॉर. ह्या पद्धतीचं नाही. आज हजारो वर्षे ह्या ठिकाणी ते आमचे भक्तगण त्या ठिकाणी राहत आहेत, दुकानदार राहत आहेत, त्यांची उपजीविकाची साधना आहे ती उपजीविका. त्यांना जर ते दुकान किंवा त्या ठिकाणची रोजीरोटी जर नसेल तर त्यांना देशोधडीला लागावं लागेल. ह्याचा विचार होणं गरजेचं आहे कुठेतरी. आणि म्हणून ते एकच काम न घेता तुम्ही याच्यामध्ये पहिला फेज 1 हे काम करा, फेज 2 हे काम करा. एकदा तुमचं शासनाचं काम माझ्या तिथल्या गावकऱ्यांना, माझ्या पंढरपूरवासियांना दिसलं, ते स्वतःहून पुढे येतील, स्वतःहून त्या ठिकाणी कसा मार्ग काढायचा SOP सुद्धा माझ्या पंढरपूरकडे आहे. ज्या ठिकाणी विश्व चालवणारा ह्या ठिकाणी राहतो म्हणल्यानंतर पंढरपूर वासियांकडे तेवढी बुद्धी नसेल का? त्यांना विकास नको आहे का? त्यांनाही विकास हवा आहे, पण विकास करताना ज्या पद्धतीची एक SOP असली पाहिजे, लोकांच्या समोर, जनतेच्या समोर त्यांना विश्वासात घेऊन हे केलं पाहिजे. जनता एकीकडं, नेते एकीकडं, विकास नावाच्या त्या मृगजळाला कुठेतरी चिटकून बसलेले अधिकारी हा एक वेगळाच भाग आहे आणखी. आणि म्हणून आज नेते मंडळी, लोकप्रतिनिधी आणि जनता यांनी एकत्र येऊन विकासही झाला पाहिजे, पण कुणाच्या संसारावरती त्या ठिकाणी रणगाडा चालता कामा नये ह्याचीही काळजी घेतली पाहिजे. आणि म्हणून विकास करताना तुम्ही नदीपासून चालू करा. आज तुम्ही उजनीचं बघितलं असेल, आज पुणे जिल्ह्यातलं जेवढं पाणी ह्या उजनीमध्ये येतो, मी तरी असं म्हणेन, माझ्याकडे काही अहवाल आहेत, काही रिपोर्ट आहेत, पुढच्या 20-25 वर्षामध्ये सोलापूर जिल्हा आणि खालचा भाग 80-90% कॅन्सरग्रस्त होईल. ही अवस्था आहे. उजनीमध्ये पाणी जाऊन बघा, पूर्वी धरण झाल्या झाल्याबरोबरचं पाणी तुम्हीच लोकांनी बघितलं असेल. आज जे काय बाबा वगैरे बसले सगळ्यांनी, आज ज्यांचं वय 60 वर्ष, 70 वर्ष, 75 वर्ष आहे, आणि आज उजनीचं पाणी जाऊन बघा काय फरक आहे तो.